बाबासाहेबांच्या फोटोची भीती, चीड, बाबासाहेबांच्या मूर्तीची भीती, चीड, बाबासाहेबांच्या विचाराची भीती, चीड, बाबासाहेबांना मानणारवाल्यांचीही भीती आणि त्यांचीही त्यांच्याही विषयी चीड. असं करून आहे ना, उलट आहे ना, त्यांच्यातली ती कमीपणा दिसेल आणि तेच करत आहे. वास्तविक पाहता बाबासाहेबांच्या फोटोची तोडफोड करणं, विटंबना करणं, मूर्तीची तोडफोड करून विटंबना करणं, बाबासाहेबांच्या विचारावर चालणारवाल्यांची बेइज्जती करणं, बाबासाहेबांच्या समाजाच्या लोकांना लोकांचं जीवन जगणं मुश्किल करणं, हे त्यांची जे कोणी हे कामं करतात ना त्यांची ती कमजोरी दिसते. आणि त्याच्यावरून हे सिद्ध होते का फक्त आणि फक्त एक सत्ता आहे त्यांच्या हातात, म्हणून बाबासाहेबांच्या विचाराचे, बाबासाहेबांविषयी, बाबासाहेबांच्या विचारावर चालणारवाल्यांच्या सोबत आणि बाबासाहेबांच्या समाजासोबत मनमानी करून आहे ना त्रास देण्याचं काम करतात. पण त्याच्यावर हे सिद्ध होते की त्यांची मानसिकता किती खालच्या लेवलची आहे. या असं करून आहे ना बाबासाहेबाचं ना किंचितही नुकसान होत ना बाबासाहेबांचा अपमान होत, उलट त्यांची मानसिकता माहीत पडते का त्यांची मानसिकता किती खालच्या लेवलची आहे. आणि अशा प्रकारचे पाठीमागून वार करणारवाल्यांना आपल्या सगळ्यांच्या परिचितचा शब्द छक्के किंवा हिजडे हा शब्द यांना लागू पडते. पण वास्तविक पाहता हाही शब्द त्यांना जर लागू लावला आपण ना, तर ज्यांना खरंच निसर्गतः ज्यांच्यात एक कमी आहे, ज्यात ते पूर्णपणे पुरुष नाही किंवा पूर्णपणे त्या महिलाही नाही आहे, त्या वर्गाला हे नाव संबोधले जाते. पण वास्तविक पाहता जरी त्यांच्यात ती कमीपणा आहे, पण संपूर्ण पुरुषापेक्षा आणि संपूर्ण स्त्रियांपेक्षाही त्यांच्यात माणुसकीचं दर्शन दिसते, त्यांच्यात आत्मसन्मानाचं, त्यांच्यात उपकाराची जाणीव हे संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे. विधानसभा प्रचारादरम्यान जे की शमीबाताई पाटील ह्या तृतीय पंथ असूनसुद्धा कितीतरी वेळा बा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरावर पाहिजे तसे बी जे पीचा टू नंबर आहे, बी जे पीचा हे आहे, पिट्टू आहे, असं तसं काय काय त्यांना आहे ना बाळासाहेबांविषयी वक्तव्य करत होते. पण समाजाचं आणि कोणत्याही माणसाची हिंमत नाही झाली की महिलांची हिंमत नाही झाली, ना कार्यकर्त्याची, ना राज नेत्याची, ना समाजाची. बाबासाहेबाच्या याच्यावर अशा प्रकारचं एवढं एवढं छाती ठोक त्यांना त्याचं उत्तर मागण्याची हिंमत. पण संपूर्ण महाराष्ट्राने बघितले की शमिता शमीभाताई पाटीलने संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे की बाळासाहेबावर बोट उचलणारवाल्यांसोबत त्यांना त्यांच्याच प्रश्नाचं उत्तर शमीभाताई पाटीलने मागण्यासाठी आंदोलन केलं होतं. एवढंच नाही की जर मला ह्या प्रश्नाचं उत्तर नाही देईल तर मी आत्मदहन करेन. हा स्वाभिमान, हा आत्मसन्मान त्यांच्यामध्ये दिसलेला आहे, तृतीयपंथी असूनसुद्धा. तर त्यांना आहे ना हे जे आहे ना शब्द छक्का किंवा हिजडा हा शब्द त्यांना नाही लागू पडत, कारण का ते माणसाहीपेक्षा त्यांची आहे ना विचार अभ्यासरू अभ्यास करून कायद्याचं ज्ञान असणाऱ्या आपल्यापेक्षा कितीतरी पटीनं चांगल्या रीतीनं उपकाराची जाणीव त्यांनी दाखवून दिलेली आहे. आणि मग त्यांना ते शब्द म्हणण्यापेक्षा यांना ते लागू पडते, त्याच्याहीपेक्षा उलट आहे ना त्या लोकांचा अपमान होते यांना जर तो शब्द वापरला तर. जे असे आहे ना भ्याड हल्ले करतात ना त्यांना तोही शब्द लागू नाही पडत. याच्यावरून हेच दिसत आहे की बाळा बाबासाहेबांना, बाबासाहेबांच्या फोटोचा, बाबासाहेबांच्या मूर्त्यांचा, बाबासाहेबांच्या विचारावर चालणारवाल्यांचा, बाबासाहेबांच्या समाजाचा कितीही कितीही विरोध केला तरी काहीही होणार नाही, काहीही होणार नाही. उलट तुम्हीच तोंडघशी पडता. जसं की पूर्ण देशातून बघितलेलं आहे. जरी तुमच्या हातात सत्ता आहे म्हणून तुम्ही मनमानी करू शकता. एक शब्द माहीत आहे का, भले मग वाटलं समाज एकजूट नाही राहील बाकी वेळेला, पण ज्यावेळेस बाबासाहेबावर येते ना त्यावेळेस सगळे तळागाळातले एक होते. समाजाला वाटलं सपोर्ट नाही करेल, पण बाबासाहेबाच्या याच्यावर थोडी जरी आस आली ना तर कोणीच मागं राहत नाही. त्या अमित शहाला सळो की पळो करून सोडलं. ही आहे बाबासाहेबांच्या समाजाची ताकद, ही आहे बाबासाहेबांची आपल्या या भारत देशात किंमत. समाजाचा तर विषय सोडा, समाज तर जीव की प्राणच आहे बाबासाहेब समाजासाठी. पण संपूर्ण देशातसुद्धा ज्यावेळेस बाबासाहेबावर एवढंसं जरी आलं ना, ऑन the spot जर तुम्ही हिंमत करायचा प्रयत्न केला ना, तर काय परिणाम होते आपण बघितलं. तर हे मग दुसरं काय करणार तुम्ही? असेच मग भ्याड हल्ले करता. सामोरासमोर जर झालं ना, तर मग तुम्हाला तुमची लायकी माहीत पडते. असं करून तुम्हीच तुमची लायकी सिद्ध करता का तुम्ही केलते किती बैमान आहात. तुम्ही ज्याच्या भरोशावर एवढ्या ठसणीन राहता, ज्याच्या भरोशावर तुम्ही जगता, ज्याच्या भरोशावर तुम्ही तुमच्या अधिकाराचा वापर करता आणि त्यालाच मग अशा प्रकारची तोडफोड करतात. तुमच्यापेक्षा जनावरं परवडली, जे की त्यांच्यात इमानदारी आहे, त्यांना उपकाराची जाणीव आहे. जनावर कितीतरी पटीनं तुम्हाला प तुमच्यापेक्षा परवडले. म्हणूनच बाबासाहेबांनी तुमची ही जी सडलेली हे आहे ना विचार, तुमची जी सडलेली बुद्धी आहे ना, बाबासाहेबांना खूप प्रयत्न केला, खूप अतोनात प्रयत्न केला. बाबासाहेबांना कधीच फूट हवी नव्हती. बाबासाहेबांनी आताही समाजाला एकजुटीन राहा म्हणून सांगितलं आणि तसंच बाबासाहेबांना देशातही सुद्धा कधीच फूट नाही पडायला पाहिजे म्हणून प्रयत्न केला, अतोनात प्रयत्न केला. पण बाबासाहेबांना तुमची मानसिकता, तुमची ही सडलेली मानसिकता माहीत पडली म्हणूनच हिंदू धर्म त्यागून बाबासाहेबांनी नाही विलाजानं बौद्ध धर्माचा स्वीकार केला. पण तरीही एक असं बांधून ठेवण्याचा एक हे दिलेलं आहे संधी संविधानाच्या माध्यमातून की संपूर्ण देशवासियांनी एक राहायला हवं. सगळ्यांना माणुसकी या नात्यानं जगण्याचा अधिकार आहे, सगळ्यांना समान अधिकार आहे, सगळ्यांना सगळ्यांचाच मानसन्मान करायला हवा. कोणीही कोणावर अन्याय अत्याचार नाही व्हायला पाहिजे म्हणून संविधानात तशा प्रकारच्या तरतुदी केलेल्या आहेत. तरीही तुमची जे सडलेली जे मानसिकता आहे ना, ते वेळोवेळी याच्यात दिसून येते. याच्यात आहे ना बाबासाहेबांचं इत किंचितही काहीही फरक पडणार नाही ना बाबासाहेबांना आणि बाबासाहेबांच्या समाजाला. जय भीम, जय संविधान. बाबासाहेब कालही सूर्यासारखे होते, आजही आहे आणि कायमस्वरूपी राहतील. तुम्ही आज आहात आणि उद्या राहणार नाही, कारण का बाबासाहेब कधीच आहे ना, जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहे तोवर बाबासाहेबाचं नाव आहे. उद्या आहे ना कोणी किती आले आणि किती गेले, कोणीच बाबासाहेबासारखं कोणीच त्यांना विचारत नाही कालांतराने, आणि तेच होणार आहे. जे कोणी तुम्ही असे करताना काही तीर नाही मारत, तुम्ही किती खालच्या लेवलचं आहे हे याच्यावर सिद्ध होते. माझे बाबा आहे, होते आणि कायमस्वरूपी राहणार. जय भीम, जय संविधान.